Instagram वर सगळं व्हिडिओ आहे.
तर नमस्कार मित्रांनो, Being Human सामाजिक संस्थेच्या वतीने आज आपण अ, भोसे फाटी या गावामध्ये आहोत. तर गावामध्ये आपल्याला हे बाबा बेवारस अवस्थेत आहे अशी माहिती ह्या भाऊंनी दिली, तर यांच्याशी थोडी चर्चा करू. तर भाऊ या. तर हे दादा किती दिवस झाले येत आहेत?
हे दोन तीन दिवस झाले इथं आले.
दोन तीन दिवस झाले येत आहेत.
हा, तिथनं बसते तिथं येते, तिथनं बसते तिथं येते, तीन दिवस झाले.
म्हणजे अपंग आहेत, चालता येत नाही.
आपण काय चालता येत नाही.
बरं, म्हणजे दोन तीन दिवस झाले येत आहेत.
तीन दिवस झाले इथं आले.
दोन तीन दिवस. ह्यांना तुम्ही माहिती वगैरे विचारलं गाव वगैरे कुठलं काय?
विचारलं, माळेगाव सांगते. पिंपरी, हा पिंपरी पशी इथं टेंभुर्णी.
माळेगाव कुठं आलं ते? टेंभुर्णी पिंपरीपाशी माळेगाव आहे.
माळेगाव सांगते.
तिथले आहेत म्हणून पत्ता सांगते ती.
हा हा, तीन दिवस झाले इथं जायचं.
आणि तीन दिवस झाले इथंच आहे. बरं, तर असू दे, आपण बघू त्यांची माहिती घेऊ, सोशल मीडियावर माहिती शेअर करू. सध्या तो तात्पर्यंत आधार देण्यासाठी आपल्या आश्रमला नेऊ आणि घरचा पत्ता जर लागला तर घरी पाठवू. तर आमची प्रोसेस कशी असते, तर सर्वप्रथम आम्ही त्या माणसाचा रेस्क्यू करून आश्रमला नेतो.
हम्म, हम्म.
आश्रमला नेल्यानंतर एक सोशल मीडियावर एक दहा पंधरा दिवस व्हिडिओ त्यांचा व्हायरल करतो.
हम्म, हम्म.
त्या व्हिडिओ मार्फत किंवा माहिती मार्फत जर घरचा पत्ता लागला तर नातेवाईक घ्यायला येतात.
हम्म, हम्म, हम्म.
जर नातेवाईक घ्यायलाच नाही आले, समजा नातेवाईक घ्यायला नाही आले, तर मग आपण काय करतो, पोलीस व्हेरिफिकेशन करतो आणि त्या माणसाला कायमस्वरूपी आधार आपल्या आश्रममध्ये देतो.
देतो.
तर बघू त्यांची काय माहिती येते आणि त्यांच्याकडनं माहिती घेऊन त्यांना पुढच्या आधार देण्यासाठी आपण नक्कीच घेऊन जाऊ.
चालतंय.
महाराज, नाव काय तुमचं?
हा.
अशोक.
हा, पूर्ण नाव सांगा.
अशोक. अहो, काय नाव करता का मला तुम्ही करता?
पूर्ण नाव सांगा की.
अशोक खरात.
अशोक खरात.
हां.
गाव कुठलं?
माळेगाव.
माळेगाव. कुठं आलं ते?
कुठं सांगू? अरे का बेमला कशी माळेगाव.
कुठलं माळेगाव म्हणते ते?
बेंबळ्यापाशी, बेंबळ्या.
गोटी.
बेंबळ्यापाशी म्हणतो.
बेंबळ्यापाशी आहे ती माळेगाव.
हां, मग घरी आता काय चाललंय?
मग घरी जायचंय का? चला घरी सोडतो.
आता घरी सोडतो कोणी कोणा गावाला?
चला की. तुमचं बेंबळगाव कुठं आहे?
आज मायगा मामा म्हणतो मी मायगा.
बरं माळेगाव कळतंय की बोललेलं, चुकीचं बोललं की बरोबर शब्दात धरते.
हां, होय, आता तुम्ही बेंबळ माय.
माळेगाव ना?
हां,
पंढरी इकडे कशाला आलाय गावाला?
अहो एका देवाला येतो कुरवली पिराची कुरवली.
पिराची कुर्लीला गेलता काय?
आमचं उंच माणसं तिकडून गेले पंढरपूरला. आम्ही काय
आता यांनी तर म्हणते तुम्ही तीन दिवस झाले इथं आहे.
चार दिवस झाले. आता मायेतलं आपलं गाव मायेतलं.
महिना दीड महिन्याला येताय तुम्ही सारखं इकडे.
हां, तुमचं सारखेच असतो.
इथले माणसं सांग
सांभाळत नाही ती कोण घेऊन जावं ह्यांना.
सारखे
महिन्याला येताय इष्टीवाले घेत नाही, कसं बसून पाठवा घेत नाही.
नाही, एसटीवाले घेणार नाही ना. आधार कार्ड आहे का तुमचं? आधार कार्ड आहे का? आधार कार्ड
नाही ते द्यायचं राहिले.
आधार कार्ड आहे का तुमचं?
अहो नाही मामा, घरी राहिले.
मग एसटीवाला कसं घेणार एसटीत तुम्हाला? हा, तर आधार कार्ड तुमच्याकडे नाही, एसटीवाला तुम्हाला एसटीत घेत नाही. हा, मी सोडतो तुम्हाला, चला चला मी सोडतो, चला.
बेंबळ्यात सोडतो नेऊन माळेगावला. बसा गाडी माळेगावला सोडते नेऊन डायरेक्ट.
हा काय म्हणताय?
जाऊ का आम्ही लावल्या
चला चला चला.
जाऊ आम्ही का
काय म्हणताय?
जाऊ का वे लावल्या
केव्हा जात आहे? केव्हा जाणार आहे? काय पिशवीत?
काय
बूट आहे, गिलास आहे पाण्याचा. बूट गिलास पाण्याचा सगळं एवढं घेऊन बाहेर पडलाय म्हणजे काय, कशा हिशोबानं बाहेर पडलाय? घरी जायचं नाही का?
आवाज का मला दम द्यायला तुम्ही कोण आहे?
चला तुम्हाला सोडतो. इथं रोडला बसणं चांगलं आहे का?
हाय
चला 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 चला.
महिना दारू प्यायला जाते. आई लोक म्हणते ते काय.
ऐकत जावा, ऐकत जावा.
ओ बाबा, ओ बाबा, नका पाय पडतो.
थांबा. अहो ऐका, काय आलं, काय झालं काय?
ओ बाबा, ओ बाबा, नका. काय झालं?
चला सोडतो तुम्हाला, चला
अहो नका मामा.
घरी नेऊन सोडतात घरी.
चला नेऊन सोडतो.
गावाकडे सोडते तुम्हाला.
गावाकडे नेऊन सोडतात गावाकडे.
ताट ताट घ्या त्यांचं.
ओ बाबा, हा पाय पडतो. मला कमी
अहो भिऊ नका, अहो भिऊ नका, ताट घ्या त्यांचं. भिऊ नका, काय करत नाही.
मला जातो दिसते मामा.
गावाकडला गावाकडे सोडते तुम्हाला हो.
ताट ठेवायचं.
गाडी सोडते गाडी.
सोडते तो मदत मदत करा आले राव तुमचं.
इष्टी थांबत नाही, गाडी सोडतात नेऊन.
सोडा सोडा पिशवी सोडा.
ओ बाबा, आता पाय पडतो.
हम्म.
अहो
बाबा, आता मला असं काय गाडीला जातो
काय करत नाही, भिऊ नका, भिऊ नका. अहो भिऊ नका तुम्ही, सोडतो मी, चला सोडतो, चला
जातो बाबा. बाबा काय बाबा, ओ बाबा, नका पाय पडतो.
सोडतो, चला.
ओ बाबा, नका. ओ बाबा, ओ बाबा, पाय पडतो.
पंख्या धर. अहो सोडते तुम्हाला गावाला.
ओ बाबा, पाय पडतो. ओ बाबा, सांगू नका. ओ नका बाबा, पाय पडतो.
सोड सोड.
ओ बाबा, ओ बाबा, सांगा बाबा.
अहो पिशवी सोडा, अहो पिशवी सोडा,
ओ बाबा, सांगा. ओ बाबा, ओ बाबा, ओ बाबा, सांगा पुन्हा पाय पडतो.
पिशवी सोडा, पिशवी सोडा, पिशवी सोडा, पिशवी सोडा.
अहो तुम्हाला सोडते ते गावाकड.
ए बाबा, पाय पडतो.
घरी सोडतो, सोडा.
ओ बाबा, नका, पाय पडतो. ओ बाबा, पाय पडतो बाबा.
अहो पिशवी,
ओ बाबा पाय पडतो. ओ बाबा ओ बाबा ओ बाबा ओ बाबा
चला सोडा सोडा पिशवी सोडा आणा इकडं, आणा इकडे ती ते आणा इकडे.
ए धर रे जुन्या धर त्याला. गावाकडे सोडायचा हो त्याला.
सोडते ती
जावं म्हणलं तर काय इथंच बसते ते काय.
बस चला.
आम्हाला काय कमा
घरी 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 डायरेक्ट.
बाईच्या म्हणते.
सगळं माहित आहे, एवढं का भेटतं या
बसता उपाशी मारता इथं.
अशी मरतल की राव तुमच्या पिशवीतलं काय घेत नाही मी, घेऊ नका तुम्ही.
कसं करायचं?
काय नाही, काय नाही. येणार आहे पंढरपूरला?
ओ बाबा नका पाय पडतो. ओ बाबा पडा पडा ओ बाबा ताई ए ताई ए ताई ए ताई ए माझे ताई ए माझ्या सांगा बाबा ए ताई ए ताई
ते द्यायला लागलो.
लॉक करा बरं का ती म्हातारा उडी फिडी हाणत.
ओके धन्यवाद भाऊ. का असू दे.
ह्यांचं या Instagram वर सगळं व्हिडिओ.
बाबा पंढरपुरात चालू बाबा तुम्ही
तुम्हाला कुठं जायचं आहे?
बाबा आम्हाला इकडे तुम्ही आता माहित नाही काय इकडे सांगितलं मी तुम्हाला.
बरं थांबा, जा थांबा, देत ना पूर्ण गाडी वळवतो.
मला कार्यक्रमाला उचलायचं आहे ती माणसं इथे.
तर मित्रांनो एकट्यानं रेस्क्यू करायचं म्हटलं तर आता मोबाईल बी हाला लागलाय. मामा शांत बसा मामा. अहो नाही नेत तुम्हाला कुठे, तुम्हाला तुमच्या घरी पाठवल्याची मतलब तुम्हाला काय बी आता एवढं.
अरे घरी तुम्ही आणा चुकून घर आहे की माझं तिकडे ते तुमच्या पलीकडेच आहे. आम्हाला पाच आठ मत आहे.
तर मित्रांनो मोबाईल ते स्टँड थोडा हाला लागलाय, त्यामुळं मीच आता गाडी पण मीच चालवतोय, रेस्क्यू पण एकट्यानंच केलेला आहे. तर अशा प्रकारे बाबाला रेस्क्यू करून घेतला. लय त्रास द्यायला लागलाय बाबा. समाजकार्य करत असताना हो का सगळ्या गोष्टी आता सध्या तरी आश्रम केल्यापासनं तुम्हाला सांगतो की सगळ्या सहकारी मित्रांनी साथ सोडली, पण दिवस रात्र कष्ट करणार, स्वतःला झिजवणार आणि नक्कीच असं समाजकार्य करत राहणार. कारण मला एक गोष्ट सर नक्कीच माहिती आहे की संघर्षाचा काळ हा एकट्यानं प्यालाच असतो, सुखामध्ये सगळेच आपले असतात. पण अशा प्रकारे रेस्क्यू करत असताना काका दरवाजा उघडू नका, पडचाल, गाडी चालू आहे, तर त्यांना आपण घेऊन आश्रमात चाललोय. पण त्यांनी भियायला लागले ती त्यांना वाटते की आपण चुकीचं काय करतोय का, तर चुकीचं काय नसून त्यांना नक्कीच विश्वासात घेऊ. एकदा आश्रमला गेलं म्हणजे आपण निवांत होतोय. गाडी चालू आहे पंधरा पंढरपूर बसनं जवळपास पंधरा किलोमीटरचा अंतर आहे. तर बघू आश्रमला चाललोय आपण आता, कसं काय विषय होतोय बघू. बाबा थोडा बाबा भिऊ नका बाबा, काय झाले बाबा तुम्हाला?
चांगलं काय कुठे चाललं बाबा?
तुम्हाला कुठं जायचंय मला सांगा.
अहो साई जागा बाबा पडायची मध्ये पाय गाव तुम्हाला सांगू बाबा.
जाऊ की तुम. अहो तुम्ही चार दिवस झाले तिथं पडलाय का नाही?
आम्ही चार दिवस आहे पण माहिती की आपल्या इथे
तुम्ही किती दिवस झाले तिथं आहे? किती दिवस झाले तिथं आहे तुम्ही?
मंगळवारी असते आमचं, मंगळवारी आमचं हा मंगळवारी आतो मामा.
हा तुम्ही किती दिवस झाले तिथं आहे? आज कोणवर आहे मला सांगा,
आज कोण आलं?
कोणवर आहे तुम्ही? एवढ्या दिवस तिथं रोड, तिथल्या रोडच्या माणसांनी मला फोन केला.
सोमवारी का सोमवारी
हा माझा तिथल्या लोकांनी मला फोन केला, ही बाबा आमच्या गावात चार दिवस झालं रोडच्या कडेला बसून आहे ती, त्यांना चालता येत नाही, काय करता येत नाही. मग तुम्हाला तुमच्या घरी पाठवतो म्हणलंय, मी शब्द दिलाय तुम्हाला.
कुठे गेली बाबा? इकडे गेला का माझा बाबा?
अहो तुमच्या घरच्यांना बोलवून घेऊ आपण इकडं.
झालं का? चला बोलून येतो पाणी पिला झाले बाबा.
तुम्हाला इष्टी इष्टीवाल्याने इष्टीत घेतलं का? तुम्हाला इष्टीवाल्याने इष्टीत घेतलं का?
येत होते आता मी जात होतो.
मला एवढं सांगा, तुम्हाला इष्टीवाल्याने इष्टीत घेतलं का? कशाला लोड घेताय?
आता मला घेतेच पण पसासाठी लोक घेणार.
हा मग तेच म्हणतो, इष्टीवाला इष्टीत घेणार आहे. आता बघू मित्रांनो, मी तर हा त्यांचा व्हिडिओ शेअर करतोय. भोसे फाटी या गावामध्ये ते बेवारस अवस्थेत होते, त्यांना गावाकडे जायचं होतं, पण ते म्हणते की मला एसटीवाला घेत नव्हतं गावात. आणि गावातल्या माणसाचं असं म्हणणं आहे की चार दिवस झाले आमच्या गावात हे बेवारस अवस्थेत बसून आहे. तर मी आश्रमला जाऊन डिटेलमध्ये त्यांची माहिती घेतो, कारण त्यांना जोपर्यंत आपल्या विश्वासात घेतलं जात नाही तोपर्यंत ते तसं करतील. आश्रमला जाऊन यांच्याकडे डिटेलमध्ये माहिती घेतो, यांचं गाव कुठलं, काय विषय आहे, आणि त्यांच्या गावापर्यंत व्हिडिओ पाठवा. त्यांचा घरचा जर पत्ता लागला तर नक्कीच त्यांचे मुलं, त्यांचे नातेवाईक जे कोण त्यांचे असतील ते त्यांना नक्कीच घ्यायला येतील. तर आता मला ड्रायव्हिंग करायचे आहे, मी व्हिडिओ थांबवतो आणि आश्रमला गेल्यानंतर पुन्हा व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या बाबाच्या डिटेलमध्ये माहिती घेऊन तुम्हाला मी व्हिडिओ दाखवतो मित्रांनो. तर कंटिन्यू व्हिडिओ वॉच करा आणि जे कोणी चॅनलला नवीन असतील त्यांना चॅनल सबस्क्राईब करून घ्या. सावकाश या सावकाश पडचाल. मित्रांनो आश्रमला आलोय, बाबांनी गाडीत लय त्रास दिला, एकटाच असल्यामुळं थोडं त्रास होतो आणि समाजकार्य करणं हे तेवढंच गरजेचं असतं, कारण संघर्षाचा काळ बघितल्याशिवाय सुखाचा काळ आपण महत्त्व देत नाही. तर चला त्यांची पिशवी पण घेऊ, थांबा जरा, त्यांच्या इथं दोन पिशव्या आहेत त्या. इकडे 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 आतमध्ये
बाप काय बाबा
चला,
बाबा.
घे त्यांना.
बाबा पाय पडतो बाबा, मला कसं बाबा, मला कसं बाबा, ओ बाबा पाय पडतो बाबा, सांग बाबा, ओ बाबा सांग बाबा, तुला पाय पडतो ओ बाबा, ओ मला कसं राहते बाबा, कसं राहते बाबा, ओ बाबा, ओ बाबा पाय पडतो बाबा, ओ बाबा पाय पडतो.
अहो का लवकर नका, चल मी घेऊ चलो चला घ्या, काय होत नाही, घ्या आतमध्ये.
आज कसं मला
आपण काय आपण काय असू दे असू दे, घेऊ नका. उठा उठा.
मला कसं बाबा तुम्ही व्हा ना तिकडे पुढे. चल बाबा, तुम्हाला सांगितलं.
अवघड झालं माऊली, एवढं काय वरडाचा विषय आहे. गाव गोळा केलं म्हाताऱ्यानं, अवघड झालं. बसावर खुर्चीवर.
काय कसं मा बसायचं ना, कसं
हा
कसं नाही बसायचं.
काय झालंय? काय भ्यायला काय झालंय तुम्हाला? का भ्याताय तुम्ही?
आपण कसं माहित आहे तुम्ही भैया
काय अडचण आहे तुम्हाला? हा पाणी द्या त्यांना, किसन मामा पाणी द्या त्यांना.
आता सांगत आता.
हा भ्यायला काय झाले? तुमच्यासारखे किती माणसं आहेत बघा इकडे.
हे माझा हा माणूस आहे का?
हो आहेत का?
आहे का?
आहे का तुमच्यासारखंच आहेत?
अजिबात दुःख मानू नका.
आम आम्ही बी तुमच्यातलंच आहे.
वा आपण अहो हे बाई, हे बाई
मी इथलीच आहे, इथलीच आहे मी.
येतो जातात वा आपण धन्यवाद.
नाही, इथलंच आहे आम्ही हो.
भिऊ नका हो मामा,
कोणतरी मारलेला आहे.
चार दिवस झाले त्या गावात होतं. प्या सावकाश प्या. मित्रांनो
माझे तुम्ही काय काळजी करू नका, मला काही होत नाही.
आश्रमला आलोय, त्या बाबांनी एवढा धिंगाणा घातला, काय सांगा, गाव गोळा झाले हो. गावातली माणसं सगळी वाकून वाकून बघायला आली ती. मग त्यांच्या चांगल्यासाठी आणलंय, त्यांना कळल थोड्या वेळा, जरा फ्रेश ब्रेश करू, आंघोळ बिंघोळ घालू त्यांना, मग त्यांना आपला विश्वास नक्कीच पडेल. असू दे, कसं आहे सुरुवातीला कसं आता समजून सांगतात आपली माणसं.
शांत राहा, काही काळजी करू नका.
तर मी त्यांचा त्यांनी घरचा जे पत्ता सांगितलं मी तुम्हाला सांगतोय. तुमचं घर कोणीकडे आहे?
तुझ्या पैसे
गाव कुठलं?
काय गाव कुठं होतं मला सांग बाबा. मायगाव
माळेगाव. कुठलं आलं ते?
माढा तालुका.
माढा तालुक्यात, माढा तालुका माळेगाव म्हणतात.
हां, माळेगाव बेंबरे.
तर यांच्या गावात जर कोणी व्हिडिओ बघत असेल तर व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. यांना यांच्या घरी आपल्याला पाठवायचा आहे, एवढं मित्रांनो नक्की लक्षात ठेवा.
मग आता किती लोक गोळा केली? माहिती मला ते
शांत बसा बाबा, आंघोळ करा, शांत बसा.
बरोबर आलं मामा ते मला. काय बरं हे किती काय आहे का, किती खराब आहे? म्हणले नाही नाही कुठं कुठं
चार पाच दिवस बसलो रोडच्या कडेलाच होतं.
काय ते जाता जाता तुझ्या घरी
असू दे, शांत बसा माऊली, त्रास होईल तुम्हाला. की ओरडून काय करणार आहे तुम्ही?
काय करा बाबा.
एकामुळं तुम्ही किती जण झोप मोडली, झोप मोड केली, सगळे उठून बसले आमची माणसं. कपडे कसलं अंगान झालंय तुमचं बघा बरं.
अरे जास्त आता मामा लय जास्त तिथे.
मग तुम्हाला वाईट आहे, आम्ही चांगल्यासाठीच आणलंय ना इथं. तुम
बाबा काय इथं नका, इथं नका बाबा, इथं नका, इथं नका, इथं नका मामा, मामा इथं नका, शांत नका काढू.
थोडं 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 नव्हतं मग.
हं?
बांधे लागला असं झालं
आवड आहे, लय आवड आहे हो. थोडा
तिथं बसा समोर सोप्यावर. अहो तिथं बसू दे सोप्यावर, त्यांना बसता येत नाही माऊली.
हळू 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 हळू. हा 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 बरं, कसे दिसायला लागले आता?
सर का मागा आता नीट बसा माणसावानी. बसला का? कसं वाटतंय आता? भीती मोडली का तुमची? आमच्यापासून का लुस्का नाही होय तुम्हाला राव माऊली. उगा एवढं वरडून उपयोग होत नसते.
आम्ही तुमची सेवा करून राहिलो.
तुम्हाला काय त्रास दिला मुद्दा मन काय करतोय का? आमचं काम आहे. तुमच्यासारखी किती माणसं तिथं बसल्यात दिसतंय तुम्हाला, आहेत का नाही?
आता या बाबाचे बाबा तो बी तुमच्यासारखाच आहे, काठीवर चालू.
वाडी का गाव बेंबळ्यापाशी, हां, नरसिंगपूरपाशी, बरोबर आहे का?
माळेगाव माळेगाव हां झालं तसे हाय झालं माळेगाव. हां नरसिंहपूर बेंबळे आळका एकच आहे की नरसिंहपूर सगळं शहर.
हां हां.
हां
मी तुम्हाला, मला कशाहून माहिती आहे, माझा पाहुणा आहे तिथं.
हां पाहुणे कुठं
हां,
पाणी सांडेल, पाणी प्या.
माळेगावला?
बळीराम जाधव म्हणून.
तर आश्रममध्ये आल्यावर यांची जोड जमली एकमेकाला, पत्ता माहिती भीती जमते का बघायला आली ती. तर मी अजून एकदा तुम्हाला ह्या बाबांच्या घरचा पत्ता सांगतोय. तर यांच्या घरी यांना रिसिव्ह करण्यासाठी जर कोणी इथे येणार असेल आश्रमला तर नक्कीच माहिती जास्तीत जास्त शेअर करा. त्यांचे नातेवाईक, त्यांचा मुलगा, भाऊ, बहीण जे कोणी असतील ते नक्कीच आपल्या Being human Pandharpur अ, अनाथ आश्रम म्हणजे गादेगाव ठिकाणी आपला अनाथ आश्रम आहे, तर नक्कीच इथं या आणि ह्या बाबाला यांना घेऊन जावा.
आडनाव खरात.
तुमचं नाव अशोक, आडनाव खरात, बरोबर?
हां हां
अशोक खरात हे तुमचं नाव आहे. तुमचं गाव कुठलं?
माळेगाव.
माळेगाव. कुठं आलं ते?
हां एका माळेगाव बेंबऱ्यापाशी.
बेंबळा माळेगाव.
हां
आणि जिल्हा तालुका कुठला येत आहे?
तालुका माढा तालुका.
माढा तालुक्यातील अं, कुठलं गाव म्हणलं तुम्ही?
हां चांगली फिरायला झाले माळेगाव.
माढा तालुक्यातील माळेगाव हे आजोबा मित्रांनो पत्ता सांगतात. हे सध्या सध्या आपल्या पंढरपूर जवळ असलेल्या गादेगाव या अनाथ आश्रममध्ये आहेत. हे भोसफाटे या गावात बेवारस अवस्थेत पाच ते सहा दिवसापासून भटकत होते, पण तिथल्या स्थानिकांनी माहिती दिल्यानंतर आपण त्यांना गादेगाव या ठिकाणी असलेल्या आश्रमला घेऊन आलोय. तर तुमच्या घरी कोण कोण आहेत?
काय बाहेर आहे मामा कामाला बाहेर आता कोण आहे गेले गेले माणसं आमच्या सगळे फिरायला.
आता तुम्हाला घ्यायला कोण येतील इथं? येतील की घ्यायला माहिती पडल्यावर?
येतील ना? तर भिवू नका, जेवण खाऊन करा, इथं काळजी करू नका. सगळे माणसं तुमच्यासारखी येते. तुमच्या घरचे जर आले तर तुम्हाला पाठवतो आणि घरचे जरी नाही आली माझ्या गाडीत बसून तुम्हाला मी सोडा येतो,
माळेगावचे तोंड अण्णा त्यांचे लोंढे येते माळेगावची.
तुम्हाला मी घरी सोडा येतो. सोडायला आलं तर चालेल का?
बरं बरं.
फक्त काळजी करू नका, निवांत राहा, हा भिवू नका. आता जेवण येतंय, जेवण करा, निवांत राहा. हा ठीक आहे. मित्रांनो, माळेगाव बेंबळेजवळील म्हणजे माढा या ज- तालुक्यात येत आहे असा त्यांनी पत्ता सांगितला आहे. तर त्यांच्या घरापर्यंत, त्यांच्या गावापर्यंत एवढं शेअर करा. मी माझ्या पद्धतीनं माहिती घेतोय, तुम्ही सुद्धा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि त्यांच्या घरापर्यंत माहिती पाठवा. आणि त्यांचं घरचं जर न्यायसा न्या न्यायला सारखं कोण नसेल तर मी माझ्या गाडीत बसून त्यांना त्यांच्या घरी सोडून येतो. हा माझा शब्द आहे, पण त्यांच्या घरच्यांशी माझा कॉन्टॅक्ट करून द्या, एवढीच विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.